महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते धुळ्यात गुंतवणूक परिषदेचं उद्घाटन. शासनातर्फे धुळ्यात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान व सेवा हक्क दिन. सिंधी समाज अध्यक्षपदाच्या निवडणुकीत गुलशन उदासी दुसऱ्यांदा झाले विजयी. आणि बालविवाह प्रतिबंध प्रतिज्ञेच्या उपक्रमाबाबत मीना भोसले यांची पत्रपरिषदेत माहिती. जिल्ह्यात औद्योगिक क्षेत्रात गुंतवणूक आकर्षित करून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी राज्याच्या उद्योग संचालनालयाच्या वतीनं dhule शहरातील हॉटेल टॉपलाईन रिसॉर्ट dhule येथे 28 एप्रिल रोजी एकदिवसीय औद्योगिक गुंतवणूक परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेचं उद्घाटन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. परिषदेच्या अध्यक्षस्थानी राज्याचे पणन व राजशिष्टाचार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल हे होते. या कार्यक्रमाला खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार अनुप अग्रवाल, आमदार काशीराम पावरा, आमदार मंजुळा गावित, माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, नाशिक विभागाच्या उद्योग सहसंचालक वृषाली सोने, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संतोष गवळी यांच्यासह विविध उद्योग संघटनांचे प्रतिनिधी, उद्योजक, गुंतवणूकदार उपस्थित होते. महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले की dhule जिल्हा हा संस्कार, संस्कृती, कीर्तीच्या शिल्पकलाकारांचा, इतिहासकारांचा, संशोधकांचा, कलावंतांचा जिल्हा असून अनेक अष्टपैलू कर्तृत्वाचे लोक जिल्ह्याने दिले आहेत. जिल्ह्याची माती ही नतमस्तक होणारी माती आहे. जिल्ह्यात उद्योग व्यावसायिकांसाठी खूप वाव आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये जी गुंतवणूक होत आहे ती अतुलनीय आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी 2047पर्यंत विकसित भारताचा संकल्प केला आहे. त्यामुळे भविष्यात भारत हा जगातला सर्वात मोठा उद्योजकता निर्माण करणारा देश होणार आहे, असं बावनकुळे यावेळी म्हणाले. dhule जिल्हा भौगोलिकदृष्ट्या पायाभूत सुविधांनी युक्त जिल्हा आहे. उद्योग उभारण्यासाठी राज्यातील एक उत्तम डेस्टिनेशन असलेला dhule जिल्हा आहे. मुबलक रस्ते, वीज, पाणी या मूलभूत सुविधा तसेच कुशल अकुशल मनुष्यबळ, रोड, एअर रेल्वे, पोर्ट या सर्व कनेक्टिव्हिटी, उद्योगांना लागणारा कच्चा माल, उद्योगांना संरक्षण व त्याची भविष्यातील सुरक्षितता या सर्वच बाबतीत सक्षम असल्याने उद्योजकांनो धुळ्यात या, गुंतवणूक करा, तुमचे रेड कार्पेटने स्वागत असल्याचं आवाहन पालकमंत्री जयकुमार रावल यांनी यावेळी उद्योजकांना केलं. आमदार अनुप अग्रवाल म्हणाले की जिल्ह्यात सुलवाडे, जामफळ, अक्कलपाडा, मनमाड, इंदोर रेल्वेमार्ग हे प्रकल्प माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांच्या पाठपुराव्याने मंजूर झाले. तसेच धुळ्यात कुशल अकुशल मजुरांची उपलब्धता आहे. धुळ्यात अनेक उद्योजक व्यवसाय करण्यास इच्छुक असल्याने रावेर येथे MIDCसाठी 2000 एकर जागा तसेच ड्रायपोर्टसाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणीही आमदार अग्रवाल यांनी यावेळी केली. dhule जिल्ह्यात होत असलेली औद्योगिक गुंतवणूक परिषद जिल्ह्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार असल्यानं उद्योगांच्या अडचणी, प्रश्न सोडविण्यासाठी दरमहा उद्योजकांसोबत बैठक घेणार असल्याचं जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी प्रास्ताविकातून सांगितलं. कुशल अकुशल मनुष्यबळ असे पोषक वातावरण जिल्ह्यात असल्याने जास्तीत जास्त उद्योजकांनी धुळ्यात गुंतवणूक करावी असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत शांती स्पिनटेक्स लिमिटेड 1000 कोटी, HD wire private limited 2000 कोटी, बेदमुथा इंडस्ट्रीज लिमिटेड 460 कोटी, सनस्टार लिमिटेड 320 कोटी, आशीर्वाद इलेक्ट्रॉनिक्स 20 कोटी, पियुष लाईफस्पेस प्रायव्हेट लिमिटेड 110 कोटी यासह 119 विविध कंपन्यांचे 8436 कोटी 41 लाख रुपयांचे सामंजस्य करार करण्यात आले. यातून 11,506 जणांना रोजगार निर्मिती होणार आहे. या परिषदेला मध्य प्रदेश, गुजरात राज्यासह राज्यातील विविध जिल्ह्यातील उद्योजक, गुंतवणूकदार, निर्यातदार, व्यापारी तसेच विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी MOU केले आणि धुळेच्या विकासाकरता आपण सर्वांनी साथ घातली. मी महाराष्ट्र सरकारच्या वतीने आपल्या सर्व उद्योजक बंधू भगिनींचे हृदयापासून आभार मानतो, आपलं अभिनंदन करतो. या ठिकाणी माननीय आमदार अनुप अग्रवालजी, माननीय आपले मंत्री जयकुमार रावलजी यांनी dhule जिल्हा कसा आपल्या उद्योजकाकरता किती पोटेन्शियल dhule जिल्ह्यामध्ये आहे यामध्ये त्यांनी मांडणी केली आहे, त्यामध्ये आता पुन्हा जाणार नाही. खरं तर आज रस्ते आहे, वीज आहे, पाणी आहे आणि मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र सरकारचा सपोर्ट आहे. या ठिकाणचा व्यासपीठावरचा जनप्रतिनिधी, खासदार, आमदार सर्व या dhule जिल्ह्याच्या उद्योजकतेला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत.
खरं तर मला अभिमान या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. या भागाचे आमदार, धुळ्याचे आमदार अनुप बाबू अग्रवाल यांना मी 2.5 वर्षापूर्वी सांगितलं होतं. 2.5 वर्षापूर्वी अनुपने सांगितलं होतं की आपल्याला MIDC ला समोर न्यायचं आहे, उद्योजकाला समोर न्यायचं आहे, या ठिकाणी आपल्याला dhule जिल्हा हा प्रचंड ताकदीने मजबूत करायचा आहे. मी अनुपला सांगितलं होतं की 2.5 वर्षांनी, म्हणजे मी 2022ला बोललो होतो अनुपला, dhule जिल्ह्यात जेव्हा आता पुढच्या निवडणुका होती विधानसभेच्या तेव्हा तू आमदार होणार आहे आणि आमदार झाल्यानंतर निश्चितपणे म्हणजे रेकॉर्ड ब्रेक मतं घेऊन तू आमदार होणार आहे. आमदार झाल्यानंतर जेव्हा मी येईल तेव्हा उद्योजक समिटाला येईल, तोपर्यंत तू आमदार होऊन पूर्ण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपला dhule जिल्हा पुढे नेण्याचा स्वप्न संकल्प जो अनुप अग्रवालनी केला तो पुढे नेण्याकरता ही उद्योजकता समिट आहे. मला अभिमान या गोष्टीचा आहे. मी जयकुमार रावल अनेक वर्ष विधानमंडळात आहे. शोभाताई बच्छावही माझ्यासोबत विधिमंडळात होत्या, आमच्या मंजुळाताई गावित विधिमंडळात आहे. पण मला कधी कधी वाटतं की नवीन आमदार निवडून आल्यावर, जसं आम्ही 2004 मध्ये, आज 22-23 वर्षापासून मी विधिमंडळात आहे, जयकुमार आहे, तेव्हा आम्ही विधिमंडळात गेलो तेव्हा विधानमंडळाची गोल इमारत ज्यामध्ये आपल्या विधानसभेतल्या आपल्या जिल्ह्याच्या प्रश्नाकरता आपला आमदार एक चांगला वकील म्हणून त्या ठिकाणी बाजू मांडतो आणि आपल्या सरकारसमोर जिल्ह्याची विधानसभेची वस्तुस्थिती मांडून आपल्या जनसंख्येला अभिप्रेत असलेलं काम विधानमंडळातनं करून घेतो. तिथं एक जसं कोर्टामध्ये एक चांगला वकील लागतो केस लढायला, तसा विधानमंडळात एक वकील लागतो जनतेचा. आणि मंत्रालयाची 7 मजली इमारत, ज्या इमारतीतनं या जे जे प्रकल्प आपण मान्य येतो, ज्या ज्या विषयाला मान्यता येतो विधानमंडळात, त्या विषयाला खाली आणण्याचं काम 7 मजल्याच्या इमारतीमधनं होतं. मला जयकुमारला 3-3 वर्ष लागले विधानमंडळ आणि मंत्रालयाची 7 मजल्याची इमारत चढता उतरताना. 3-3 वर्ष आम्हाला ग्रास्पिंग करायला वेळ लागला. पण मला या गोष्टीचा अभिमान आहे की अनुप अग्रवाल ज्या दिवशी निवडून आले त्या दिवशीपासनं जे सुरू केलं, आज पहिला त्या ठिकाणी मला या ठिकाणी सांगायचं आहे की मागच्या 6 महिन्यामध्ये जे आम्हाला 3 वर्ष जमलं नाही ते अनुप अग्रवालला 6 महिन्यात जमलं आणि त्यांनी पूर्ण त्या ठिकाणी आपल्या आमदारकीच्या क्षमतेचा उपयोग हा या ठिकाणी इतकं मोठं समिट घेऊन आणण्याकरता या ठिकाणी केला.
विधिमंडळामध्ये जेव्हा त्यांनी या MIDC करता बाजू मांडली तेव्हा माननीय राज्याचे मुख्यमंत्री यांनी माननीय अनुप अग्रवाल यांना सांगितलं, जयकुमार रावलला सांगितलं की धुळ्याला जे जे काही करायचं असेल ते ते सर्व तुम्ही त्या ठिकाणी पुढाकार घ्या. महसूल मंत्री म्हणून मी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, ज्या ज्या बाबी धुळ्याच्या MIDC करता, उद्योजकते करता ज्या ज्या उपलब्ध करून द्यायच्या आहे त्या सर्व बाबी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवली आणि त्यातनं मग आता या ठिकाणी हा कार्यक्रम पुढे जातो आहे. खरं तर अनुप अग्रवाल असा एक कार्यकर्ता आहे जो कार्यकर्ता एखादी विकासाची तंत्री हातात घेतली, एखादा विकासाचा मंत्र हातात घेतला तर तो पूर्ण केल्याशिवाय करणार नाही. धार्मिक, सांस्कृतिक कुठल्याही कार्यामध्ये, धार्मिक सांस्कृतिक विकासाच्या कुठल्याही कार्यामध्ये अनुप अग्रवालचा खऱ्या अर्थाने एक चांगला जनप्रतिनिधी म्हणून आपण गौरवच केला पाहिजे. आणि आजच्या समिटच्या माध्यमातून मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्याचा गौरव करतो आणि एक चांगला लोकप्रतिनिधी, जनप्रतिनिधी या महाराष्ट्राला आणि धुळ्याला मिळाला याबद्दल धुळ्याच्या जनतेचे मी आभार मानतो. धुळ्याच्या जनतेचे आभार मानले पाहिजे. योग्य कार्यकर्त्याला योग्य संधी, विधानमंडळात जाण्याची संधी आणि विधानमंडळामध्ये डाका टाकण्याची संधी त्याला मिळाली. मी या अर्थानं बोललो की अलीबाबा 40 चोर नाही किंवा दुसरे डाकू पिस्तूल घेऊन घुमणारे डाकू नाही. मंत्रालयाच्या प्रत्येक टेबलवर फिरून मंत्र्याकडे जाऊन आपल्या भागामध्ये विकास झाला पाहिजे याकरता त्या ठिकाणी मंत्रालयाला आपल्या गावात आणणे, आपल्या जिल्ह्यात आणणे याला काम करणारा असा अनुप अग्रवाल एक चांगल्या अर्थाने डाकू आहे. मलाही नाही कळलं की 6 महिन्यात अनुप अग्रवालने काय काय घेऊन गेले. आणि अनुप अग्रवाल आल्यावर मी असो, जयकुमारजी असो, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी असो, अजित पवारजी असो, अनुप अग्रवाल आल्यानंतर आमची कुणाची हिंमत नाही आहे त्याच्या कागदावर ना म्हणायची.
महाराष्ट्रामध्ये स्थिर आणि मजबूत सरकार येणार नाही तोपर्यंत मीही झोपणार नाही आणि तुम्हाला सगळ्यांना झोपू देणार नाही. आणि त्यांचे शब्द खरं ठरवणारे राज्याचे प्रमुख मंत्री, महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं आमच्या कान्हादेश या खानदेशामध्ये dhule जिल्ह्यामध्ये पालकमंत्री या नात्याने आम्ही त्यांचं स्वागत करतो, त्यांच्याकडनं प्रेरणा घेतो. पण सरकार आल्यानंतर सुद्धा ते थांबत नाहीये.
चाललं पाहिजे, व्हायला पाहिजे, विकासाचे कामं घ्या. परवा आम्ही त्यांना आग्रह केला, बा आम्हाला समिट घ्यायचे, त्या समिटला आपण या. ते समिटला मी येणार, पण काय पाहिजे? म्हटलं आम्हाला जमीन पाहिजे. ती जमीनची मीटिंग 3 दिवसापूर्वी लावली आणि सारा सोपस्कार पूर्ण करून खाली हात येणार नाही, तर नियोजन करून आपल्यासाठी काही देणं असेल ते देऊन मग येणार, अशा प्रकारची भावना व्यक्त केली. बावनकुळे साहेब, कोणाची स्तुती करण्याचं आमचं काम नाही, पण जे काम करतात त्यांचं मात्र प्रोत्साहन आपण केलं पाहिजे. आपण इथे आलेत आणि आम्हाला ताकद दिली त्याबद्दल आपलं मनस्वी स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहिलं की आपल्या समोर हजारो कोटी रुपयाचे हे MOU आपल्या समोर झाले. कदाचित काही लोकांना वाटत असेल की हजारो कोटी काय, तर आगे आगे देखो होता है क्या. या महाराष्ट्रामधला इंडस्ट्रियली डेव्हलप सर्वात जास्ती कुठला जिल्हा असेल तर तो dhule जिल्हा होईल, हे सुद्धा पुढच्या काळामध्ये आपण बघणार आहे. या कार्यक्रमाला बावनकुळे साहेब मला नम्रपणे सांगायचं की dhule जिल्ह्याच्या काही विशेषता सुद्धा आहेत की ज्यावेळेस आम्ही हा इंडस्ट्रियल समिट घेतोय, या जिल्ह्यामधनं, या भागातनं, महाराष्ट्रातनं, बाजूचा मध्य प्रदेश, बाजूचा गुजरात आणि अजून कोणी मला माहित नसेल, ज्ञात अज्ञात अनेक उद्योगपती इथे आलेत. तसंच इंडस्ट्रीचा लागणारी व्यवस्था आणि सुरक्षा, व्यवस्थासाठी आमचं पूर्ण प्रशासन इथं आहे आणि सुरक्षा संदर्भात राजकीय सारे पक्ष हे एक मंचावर आपल्यासाठी एक विचाराने इथे उभे आहेत. आमचे खासदार असतील, आमचे आमदार असतील, विविध पक्षांचे नेते असतील, हे सगळे उभे आहेत आणि हे सायलेंटली उभे आहेत, कारण यांचं आमचं म्हणणं आहे की तुम आगे बढो, आमचा सगळ्यांचा पाठिंबा आपल्या सगळ्यांच्या कार्यालय. आमचे खासदार शोभाताई बच्छाव, माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री, ज्यांनी सातत्याने अनेक विषयांसाठी केंद्रामध्ये प्रयत्न केला असे सुभाष बाबा भामरे, या कार्यक्रमाचे मुख्य सूत्रधार आणि ज्यांना मुख्य समन्वयक मी केलं होतं. व्यापारी आमदार असला त्याचे अनेक फायदे आपल्याला होत असतात आणि म्हणून एक व्यापारी आमदार आपल्याला मिळाला. पालकमंत्रीच्या नात्याने हे कार्यक्रम करणं माझं क्रमप्राप्त होतं, पण मी त्यांना मुख्य समन्वयक करून हा कार्यक्रम यशस्वी झाला पाहिजे याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला.
त्याचं तर असं आहे का तुम्ही तिथं धागा सुद्धा एक्सपोर्ट करा, ते घ्यायला तयार आहे. आणि इंडियन लोकांसाठी एकदम ओपन आहे. त्यांच्याशी पण मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी चर्चा केली होती. नाही, हे अर्जेंटिनावाले, हा हे ते तर यांच्याशी पण आदरणीय जयकुमार भाऊंनी चर्चा केली आहे. तर ज्यालाही काही गोष्टी एक्सपोर्ट करायच्या असतील तर ते ओपन मार्केट आपल्यासाठी आहे. आणि जसं आपण म्यानमार वगैरे त्या भागाला लागू नये, परंतु आफ्रिकेला लागून म्हणजे जे बंदूकधारी ते फिरताना समुद्रात त्यांना लागू नये, परंतु यांच्याकडनं काही खतरा नाही. कुठलाही समुद्रमार्गी येणारा जोही एक्सपोर्ट किंवा इम्पोर्टचा विषय असेल भारताकडे किंवा दुबईकडे जाणारा, तो यांच्याच मार्गाने जातो. तर एक चांगलं एक्सपोर्टसाठी हा हब होऊ शकतो भारतासाठी. त्याचप्रमाणे अर्जेंटिना, हे अर्जेंटिनाचे काउन्सिल जनरल होते, त्या दिवशी यांच्याशी भेट झाली आणि त्यांनी फार गोष्टी सांगितल्या का त्या आपण या ठिकाणी करू शकतो आणि याचा फायदा आपण धुळ्यात घेऊ शकतो आदरणीय पालकमंत्री जयकुमार भाऊच्या माध्यमातून. तर असं अजून एक आहे, ब्रिटिशचे, हा हे बघा, British Deputy High Commissioner of Commerce and Business यांच्याकडं पूर्ण एशिया खंडची जबाबदारी आहे आणि ते जयकुमार भाऊचे जुने मित्र पण आहेत. तर या ठिकाणी त्यांनी भरपूर गोष्टी अशा सांगितल्या का ज्या आपल्या बिझनेससाठी उपयोगी असू शकतात. तर त्यांच्याशी जर कोणी इंटरेस्टेड असेल आपले बिझनेसमॅन, तर भाऊंचा जो स्टाफ आहे तो त्या ठिकाणी आपल्याला सर्व या माहिती देईल आणि त्यांच्याशी आपली भेटही करून देईल आणि भविष्यात आपण यांचा पूर्ण उपयोग करून घेऊ. या ठिकाणी आपले महसूल मंत्री येत आहेत, त्याच्यासाठी साहेब लोक एअरपोर्टला जात आहेत, आदरणीय मंत्री महोदयही एअरपोर्टला जातील. मी इथंच थांबणार आहे, खासदार मॅडम इथंच थांबणार आहे, आम्ही इथंच थांबू, बाकी मंत्री महोदयांना घ्यायला त्या ठिकाणी एअरपोर्टला जाणार आहेत. तर अशा प्रकारे धुळ्याला कसं ग्रोईंग सिटी खरोखर बनवायचंय, ग्रोईंग जिल्हा, याच्यासाठी जयकुमार भाऊच्या माध्यमातून असेल, माझ्याकडनं काही प्रयत्न असतील, खासदारांकडनं असतील, माजी खासदारांकडनं असतील, आमच्या मंजुळाताईकडनं असतील, सर्वच जण आम्ही अमरीशभाई पटेल जे आज येऊ शकले नाही, त्यांची फार इच्छा होती, परंतु त्यांना काही काम mumbai त असल्या कारणाने ते या ठिकाणी आले नाही, त्यांची फार मदत आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तर सर्वांच्या मदतीने, आणि हे तर सोबत आहेत, परंतु तुमच्याशिवाय आपण उद्योग पुढं नेऊ शकत नाही. आणि एवढी गवाही नक्कीच देऊ आपण या ठिकाणी का एकही उद्योगपतीला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा प्रशासनाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान व सेवा हक्क दिनानिमित्ताने सेवा प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम दिनांक 28 एप्रिल रोजी कैलासवासी कर्मवीर भाऊसाहेब हिरे भवन येथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला राज्याचे पणन व राजशिष्टाचार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार अनुप अग्रवाल, काशीराम पावरा, मंजुळा गावित, माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, निवासी उपजिल्हाधिकारी महेश शेलार, उपजिल्हाधिकारी संदीप पाटील, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, शरद मंडलिक आदी उपस्थित होते. यावेळी महसूल मंत्री बावनकुळे, पालकमंत्री जयकुमार रावल यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केलं. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत police पाटील सेवा अभिलेख प्रणालीचे लोकार्पण, मंडळ स्तरावरील ई ऑफिस प्रणालीचं लोकार्पण, भूमी अभिलेख विभाग ऑनलाईन सेवा पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. तसेच आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब अनुदान वाटप, जिवंत सातबारा वाटप मोहीम, ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना फार्मर ID वाटप, प्राधान्य कुटुंबातील श्रावणबाळ निवृत्त वेतन योजना, इंदिरा गांधी निराधार योजना अनुदान वाटप, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, वन हक्कधारक लाभार्थींना वन पट्ट्यांचं प्रातिनिधिक स्वरूपात वाटप यावेळी करण्यात आलं. तर उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आलं. शेवटी मंत्री महोदय यांनी सर्व उपस्थितांना सेवा हक्क हमी कायद्याची शपथ दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जितेंद्र सोनवणे यांनी केलं. कार्यक्रमाला जिल्ह्यातील उपजिल्हाधिकारी, सर्व तहसीलदार, महसूल यंत्रणेतील अधिकारी कर्मचारी, विविध योजनांचे लाभार्थी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
प्रचंड प्रतिष्ठेच्या ठरलेल्या सिंधी समाजाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत गुलशन ओमप्रकाश उदासी यांनी पुन्हा एकदा बाजी मारत विजय संपादन केला. एकूण 426 मते मिळवीत 93 मतांनी उदासी दुसऱ्यांदा विजयी झाले. प्रतिस्पर्धी उमेदवार ओमप्रकाश काटवानी यांना 333 मते मिळाली, तर अन्य एका उमेदवाराला 28 मते मिळाली. 5 मते बाद झाली. dhule शहरातील सिंधी समाजाच्या अध्यक्षपदासाठी दिनांक 27 एप्रिल रोजी निवडणूक प्रक्रियेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही निवडणूक प्रक्रिया पूज्य सिंधी जनरल पंचायत भवन, साक्री रोड, dhule येथे पार पडली. सायंकाळी 4 वाजता मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. मतदानाला सुरुवातीपासूनच मतदारांचा चांगला उत्साह दिसून आला. सायंकाळी 7:30 वाजेपर्यंत मतदान सुरू होतं. मतदान झाल्यानंतर रात्री 8 वाजेनंतर मतमोजणी सुरू झाली. यात मतमोजणी अंती गुलशन उदासी यांनी एकूण 426 मते घेत 93 मतांनी विजय संपादन केला. विजयानंतर नवनिर्वाचित सिंधी समाज अध्यक्ष गुलशन उदासी यांची सिंधी जनरल पंचायत भवनपासून त्यांच्या निवासस्थानापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उदासी यांच्या समर्थकांनी मोठा जल्लोष साजरा केला.
ये जो आज की जो जीत हुई, ये पूरे सिंधी समाज के एक सेकंड, एक सेकंड। मेरे सब जो मेरे कार्यकर्ता है और मेरे जो साथ में मेरे बुजुर्ग भाई भाई है और जो मेरी माता बहनों ने घर बैठ के ये मतदान कराया। आज 10 साल से 9 साल समाज की सेवा कर रहा हूँ, पर कुछ विरोधक गट ने बहुत गुमराह, समाज को गुमराह किया और समाज इलेक्शन का मेरा समय नहीं होता, पर मुझे समाज में गटबाजी नहीं चाहिए, इसलिए मैंने राजीनामा देके इलेक्शन लगाया और समाज का मैं तहे दिल से धन्यवाद करता हूँ, उन्होंने मुझे साथ दिया, सहकार किया।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर होणारे बालविवाह थांबविण्यासाठी ब्राह्मण, भटजी, मौलवी, धर्मगुरू यांच्यासोबत बालविवाह प्रतिबंध प्रतिज्ञा घेणार आहोत. या घटकांनी बालविवाह प्रतिबंध प्रतिज्ञा घेऊन जनजागृती करावी, असं आवाहन शहरातील सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्थेच्या अध्यक्षा मीना भोसले यांनी 28 एप्रिल रोजी पत्रकार भवनात झालेल्या पत्रकार परिषदेत केलं. यावेळी संस्थेचे प्रकल्प समन्वयक प्रेम वाकळे, टीम मेंबर अलका थोरात, सत्यम भोसले उपस्थित होते. भोसले म्हणाल्या की, ॲक्सेस टू जस्टिस या कार्यक्रमाअंतर्गत बालविवाहमुक्त भारत हा प्रकल्प dhule जिल्ह्यात सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्था राबवित आहे. राज्यात अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर विविध ठिकाणी बालविवाह होताना दिसून येतात. विविध धार्मिक मंदिरांमध्ये देखील बालविवाह होतात. विविध कोणत्याही धर्माचा असो, तो विवाह पार पाडण्यासाठी ब्राह्मण, पंडित, धर्मगुरू, मौलवी यांचा सहभाग असतो. बालविवाह प्रतिबंध कायदा हा असा धार्मिक विधी करणाऱ्या ब्राह्मण, मौलवी, धर्मगुरू यांना माहिती व्हावा, जेणेकरून होणारे बालविवाह त्यांच्यामार्फत थांबविण्यात यावेत. बालविवाह प्रतिबंध कायदा अधिनियम 2006नुसार बालविवाह घडवून आणणं अपराध आहे. ज्या ठिकाणी बालविवाह घडून येतात तेथील सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, police पाटील तसेच मुलाचे आईवडील, मुलीचे आईवडील, ब्राह्मण, वऱ्हाडी, मंडपवाले, घोडेवाले, बँडवाले, फोटोग्राफर या सगळ्यांवरच गुन्हा दाखल होऊ शकतो. म्हणून बालविवाह प्रतिबंध कायद्याची माहिती संपूर्ण जिल्ह्याला व्हावी, त्यासाठी जनजागृती आवश्यक आहे. बालविवाह होत असतील तर त्याची तक्रार 1098 चाइल्ड हेल्पलाईनकडे करावी. तक्रारदाराचं नाव गोपनीय ठेवण्यात येतं. तसेच बालविवाहाची तक्रार गावाचे police पाटील, संबंधित police स्टेशन, महिला व बालविकास विभाग, बाल संरक्षण कक्ष तसेच बालविवाहासाठी काम करणाऱ्या सामाजिक संस्थांकडे देखील करता येऊ शकते. बालविवाह थांबविण्यास यंत्रणेला जर मुलाच्या आणि मुलीच्या परिवाराने सहकार्य केलं तर बालविवाह प्रतिबंध कायद्यानुसार बालविवाह थांबविला जातो व गुन्हा दाखल होत नाही. बालविवाह प्रतिबंध कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हावी आणि 2030पर्यंत भारत देश बालविवाहमुक्त व्हावा यासाठी नेहमीच कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर होणारे बालविवाह थांबविण्यासाठी आपण ब्राह्मण, भटजी, मौलवी, धर्मगुरू यांच्यासोबत बालविवाह प्रतिबंध प्रतिज्ञा घेणार आहोत. नंतर मंदिराच्या आवारात किंवा बाहेरच्या भिंतीवर बालविवाह प्रतिबंध कायद्याच्या वॉल पेंटिंग करणार आहोत. हा उपक्रम संपूर्ण dhule जिल्ह्यात अक्षय तृतीया आणि नंतर पंधरवाड्यात राबविण्यात येईल. या उपक्रमात महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी, जिल्हाधिकारी, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, बाल संरक्षण कक्ष, चाइल्ड हेल्पलाईन, बालकल्याण समिती, police अधीक्षक, बाल police पथक, police उपनिरीक्षक, ग्रामसेवक, तलाठी, police पाटील, अंगणवाडी सेविका, ग्राम बाल संरक्षण समिती यांचा देखील सहभाग असेल, असं श्रीमती भोसले यांनी यावेळी सांगितलं.
नमस्कार, मी मीना भोसले, अध्यक्ष, सप्तशृंगी बौद्धिक महिला संस्था dhule. ॲक्सेस टू जस्टिस या NGO सोबत चाइल्ड मॅरेज फ्री india म्हणजेच बालविवाहमुक्त भारत हे अभियान आम्ही राबवत आहोत. आणि त्यामुळे सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रात अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये बालविवाह होतात आणि या बालविवाहाच्या कार्यामध्ये एक धार्मिक कार्य म्हटलं जातं आणि त्याच्यात सर्व प्रकारचे ब्राह्मण असतील, पुजारी असतील किंवा त्याचबरोबर आपल्या बालविवाहाचे जे काय हे होतात, कोणताही विवाह समारंभ असतात, तर त्याच्यामध्ये ख्रिश्चन धर्मगुरू असतील किंवा पंजाबी धर्मगुरू असतील किंवा मौलवी असतील, तर सर्व जाती धर्माच्या धर्मगुरूंचा याच्यामध्ये सहभाग होतो. आणि म्हणून सर्वात महत्त्वाचं या अक्षय तृतीयाला आपण dhule जिल्ह्यात जे मौलवी आहेत, धर्मगुरू आहेत किंवा त्याचबरोबर ब्राह्मण आहेत, पुजारी आहेत, त्यांच्याकडून बालविवाह प्रतिबंधक कायद्याची प्रतिज्ञा घेणार आहोत. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर व त्यानंतरही होणारे बालविवाह आपल्याला 100% थांबवायचे आहेत आणि त्यासाठी आपण मोठ्या प्रमाणात जनजागृती कार्यक्रमसुद्धा घेणार आहोत. आणि मंदिर जे आहेत, मंदिराची जी भिंत आहे त्या भिंतीवर आपण बालविवाह प्रतिबंधक कायदा जो आहे त्याची माहितीसुद्धा आपण वॉल पेंटिंगद्वारे देणार आहोत. बालविवाह प्रतिबंधक कायदा असं सांगतो की मुलीचं वय 18 वर्षापेक्षा कमी असेल आणि मुलाचं 21 वर्षापेक्षा वय कमी असेल तर तो बालविवाह आहे. आणि त्या बालविवाहाला जर कोणी प्रोत्साहन देत असेल तर त्या विवाहात सहभागी असले अगदी मुलाचे मुलीचे आईवडिलांपासून तर अगदी वराडी मंडळींपर्यंत सगळ्यांवर गुन्हा दाखल होऊ शकतो. पण मात्र आपल्याला हे थांबवायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं बालविवाह प्रतिबंधक कायदा लोकांना सांगणं आणि त्याची अंमलबजावणी प्रभावी करणं हे महत्त्वाचं आहे. आणि ही अंमलबजावणी प्रभावी करण्यासाठी आपल्याला dhule जिल्ह्यातून अगदी कलेक्टर साहेब असतील, SP साहेब असतील, महिला बाल विकास अधिकारी असतील, अगदी सर्व शासकीय यंत्रणा आपल्याला मदत करत आहे. आणि पत्रकार जो आहे तो लोकशाहीचा महत्त्वाचा घटक आहे. वर्तमानपत्रातून किंवा मीडियामधून ज्या ज्या बातम्या येतात त्याचा समाजावर नक्कीच परिणाम होतो आणि म्हणून आपण आजची पत्रकार परिषद ही आयोजित केलेली आहे आणि मोठा सहभाग पत्रकारांचा याच्यात लाभलेला आहे. अपेक्षा करते या मोहिमेत आपण सगळे सक्रिय असणार आणि चांगल्या पद्धतीने आपला भारत देश जो आहे तो सन 2030 पर्यंत चाइल्ड मॅरेज फ्री करू, म्हणजेच काय की आपला भारत बालविवाहमुक्त करूया. एकच नारा, भारत आपला बाल विवाहमुक्त करूया. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.